नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. Modi सरकारने इतिहास शिकवणारे shaktikanta das यांची भारतीय रिझर्व्ह बँकेच्या गव्हर्नरपदी नियुक्ती केली होती. याचा परिणाम असा झाला की डॉलरच्या तुलनेत रुपयाची घसरण सुरूच असून या आठवड्यात रुपया इतिहासातील निच्चांकी पातळीवर आपटला. दुसरी बाब अशी की माजी गव्हर्नर shaktikanta das हे महागाई 4% आणण्यात अपयशी ठरलेत. तिसरी बाब अशी की भारताचा परकीय चलन साठा 10 महिन्यांच्या निचांकी पातळीवर म्हणजेच 634 अब्ज डॉलर्सवर आला आहे. या सर्व प्रकाराला विश्लेषक आता माजी गव्हर्नर shaktikanta das यांना दोषी ठरवत आहेत. प्रसिद्ध बाजार विश्लेषक आणि SBI mutual फंडाचे माजी इक्विटी प्रमुख संदीप सबरवाल यांनी भारतीय रिझर्व्ह बँकेचे माजी गव्हर्नर shaktikanta das यांची धोरणं परकीय चलन साठा कमी होण्यास आणि अर्थव्यवस्थेच्या मंदीला जबाबदार असल्याचं म्हटलंय. सबरवाल यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर आपलं मत व्यक्त केलंय. भारताचा परकीय चलन साठा 10 महिन्याच्या निचांकी पातळीवर म्हणजेच 634 अब्ज डॉलर्सवर आला आहे. हा आकडा आतापर्यंतच्या उच्चांकी पातळीपेक्षा सुमारे 70 अब्ज डॉलर्सने कमी आहे. रिझर्व्ह बँकेच्या आधीच्या गव्हर्नरांनी सर्व चलनांच्या तुलनेत डॉलर झपाट्याने वाढत असताना स्पॉट आणि फॉरवर्ड अमेरिकन डॉलर विक्रीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात परकीय चलनाचा साठा वाया घालवणाऱ्या धोरणांमुळे ही परिस्थिती निर्माण झाल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. तसेच दास यांनी विकास दर वाढवून सांगितला आणि कॅशला मर्यादित ठेवले. त्यांची धोरणे योग्य नव्हती, त्याचेच परिणाम आता देशाला भोगावे लागत असल्याचे त्यांनी म्हटले आहे. RBIच्या ताज्या आकडेवारीनुसार भारताचा परकीय चलन साठा सलग 5व्या आठवड्यात घसरून 3 जानेवारीपर्यंत 634.59 अब्ज डॉलर्सवर आला होता. सप्टेंबर महिन्याच्या अखेरीस 704.89 अब्ज डॉलरच्या उच्चांकी पातळीवरून हा साठा सुमारे 70 अब्ज डॉलर्सने घसरलाय. डॉलरच्या तुलनेत सातत्याने रुपयाचे मूल्य घसरत असल्याने देशात महागाई वाढण्याची शक्यता आता वर्तवली जात आहे. केंद्र सरकारच्या आदेशानंतरही RBI महागाई 4% आणू शकली नाही. आता परत एकदा महागाई वाढण्याची चिन्हे दिसत आहेत, जेव्हा की सर्वसामान्य जनता महागाई कमी होईल, पेट्रोल डिझेल स्वस्त होईल व कर्ज स्वस्तात मिळेल या आशेवर जगत आहेत. मात्र रुपयाची घसरण होत असल्याचा परिणाम सर्वसामान्यांवर काही दिवसातच दिसेल अशी शक्यता निर्माण झाली आहे. गेल्या वर्षी जानेवारीत एका डॉलरसाठी 83 रुपये मोजावे लागत होते, आता 87 रुपयांच्या आसपास मोजावे लागतात. म्हणून आयात वस्तू महाग होत आहेत. कोणत्याही देशाचे चलन घसरते तेव्हा त्याचे परिणाम सर्वसामान्यांवरही होत असतात. तुमची मुले परदेशात शिक्षण घेत असतील, तुम्हाला जास्त पैसे पाठवावे लागू शकतात. तुमचा व्यवसाय इम्पोर्टचा असेल तर तुम्हाला उत्पादने मागवताना जास्त पैसे मोजावे लागू शकतात. भारतात 80% कच्चे तेल आयात केले जाते. रुपयाच्या निचांकी पातळीमुळे भारत सरकारला कच्चे तेल खरेदी करण्यासाठी जास्त पैसे मोजावे लागण्याची शक्यता आहे.
याचा परिणाम म्हणून पेट्रोल, डिझेल इत्यादी इंधनांवरती दरवाढ होईल आणि या दरवाढीचा थेट परिणाम सर्वसामान्य लोकांवर होण्याची भीती विश्लेषकांकडून व्यक्त केली जात आहे. रशियाने भारताला स्वस्तात कच्चे तेल देऊ नये अशी तंबी डोनाल्ड ट्रम्प यांनी दिली आहे. त्यामुळे कच्च्या तेलाच्या किमतीत वाढ होण्याची शक्यता आहे. महागडा डॉलर, त्यात कच्च्या तेलाचे दर जास्त, यामुळे पेट्रोल डिझेल महाग होऊन देशांतर्गत महागाई वाढू शकते व त्याचा परिणाम सर्वसामान्य जनतेला करावा लागू शकतो. भारत मोबाईल उत्पादनाचा हब असला तरी त्याचा कच्चा माल परदेशातून येतो. तो मागवण्यासाठी अधिक पैसे मोजावे लागतील अशी भीती आहे. इतर इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंच्या आयातीवरही वाढत्या डॉलरचा परिणाम होईल. त्यामुळे मोबाईल, लॅपटॉप आणि इतर गॅजेट्स महाग होऊ शकतात. डॉलर वधारल्यामुळे कंपन्यांना कच्चा माल आणि इतर वस्तू महाग पडू शकतात, ज्यामुळे त्यांना कमी खर्च करण्यासाठी कामगारांची संख्या देखील कमी करावी लागू शकते. म्हणजेच येत्या काही काळामध्ये महागाई व बेरोजगारी आणखीन वाढण्याची चिन्हे अर्थशास्त्रीय विश्लेषकांनी व्यक्त केली आहेत आणि याला जबाबदार म्हणून त्यांनी RBIचे माजी गव्हर्नर shaktikanta das यांच्याकडे बोट दाखवले आहे.